आम्ही गेलो होतो कुंभार समाजाच्या हळदी कुंकवाला. त्यासाठी आम्ही मी, आत्या आणि प्रगती वहिनी तिघेजणी लवकर गेलो होतो आणि प्रथम आम्ही रांगोळी काढली. रांगोळी काढतो आम्ही दोघीजणी. कशी वाटते आमची रांगोळी आणि सजावट. आम्ही रांगोळी हळदी कुंकवासाठी ची तयारी केली होती. बघा कशी काढली आहे आम्ही रांगोळी. किती छान आली रांगोळी. अशी छानपैकी रांगोळी तयार झाली आहे. त्यानंतर पुढील कार्यक्रम पुढील कार्यक्रम सुरुवात झाली. अन्वी आणि गार्गी छानपैकी काळी बिंदीवर डान्स केला. त्यानंतर गौरी आणि शाहूनी पण छान डान्स केला. त्यानंतर महिलांसाठी स्पेशल संगीत खुर्चीचे आयोजन केले होते. मस्त मजा आली खेळताना पण. त्यानंतर त्यानंतर फायनल झाली थोड्या वेळानं. फायनलमध्ये मी आणि सुविधा वहिनी दोघींनी बाजी मारली. त्याच्यामध्ये सुविधा वहिनीनी सुविधा वहिनी या संगीत खुर्ची जिंकल्या. खूप मस्त मजा आली. संगीत खुर्ची खेळायला पण छान वाटले. महिलांसाठी छान मस्त क कार्यक्रम ठेवण्यात आले, त्यामुळे हळदी कुंकू पण मस्त प्रकारे झाला. आणि खूप खूप मज्जासुद्धा आली हळदी कुंकवाला. आणि सुविधा वहिनी जिंकल्यानंतर बो बॉल पासिंग हा गेम चालू झाला. त्याच्यात पण खूप खूप मजा आली. आणि जो आऊट होत होता त्यांना हुकाना घ्यायचा होता. खूप मज्जा आली काल. नंतर फायनलमध्ये तनू आणि दोन महिला होत्या. तनू जिंकली फायनल. अशा प्रकारे मस्तपैकी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजन केला होता. त्यानंतर सर्व कार्यक्रम झाल्यानंतर मंदिरामध्ये छानपैकी आरती करण्यात आली. अशा प्रकारे छानपैकी कार्यक्रम झाला आणि मस्त आम्ही फोटोज काढले नंतर.
आमचा विभाग आहे आकुर्डी विभाग. मग कसा वाटला तुम्हाला माझा ब्लॉग? आवडला असेल तर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा नक्कीच. मी नेक्स्ट पुढील व्हिडिओ लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करीन. आणि कसा वाटला तुम्हाला तो नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे छानपैकी पिंपरी चिंचवडचा हळदी कुंकूचा कार्यक्रम कुंभार समाजाचा मस्त झाला. छान छान आम्ही फोटो काढले आणि खूप खूप मजा केली कार्यक्रमात. ओके, चला बाय.